अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. या आध्यात्मिक चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि संदेश आवडत असतील तर आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या भाग्यात नक्कीच चमत्कार देतील. तुम्ही जे काही इच्छिता ते सर्व काही मिळेल. स्वामी कृपा होईल आणि तुम्ही सदैव आनंदाने भरून उठाल. देव तुम्हाला म्हणत आहे, जर तुम्हाला माझ्या चमत्कारावरती विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत पहा, कारण यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नवीन चमत्कार पाहायला मिळतील, जे फक्त तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी घडणार आहे. तुम्ही मोठे यश संपादन करणार आहात. अभिनंदन. आजचा दिवस तुमच्यासाठी भल्यासाठी असेल, कारण आज तुमच्या आयुष्यातील एक मोठी समस्या तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहे, कारण देव ती घालवणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. आयुष्यभर तुम्ही जे काही कष्ट केले, त्या मार्गावर चालत आहात, ते मार्ग अगदी सहज आणि सोपे तुमच्यासाठी करण्यात आले आहेत. देवाला तुमच्याशी काही मिनिटे बोलायचे आहे. तुम्ही जर पुढील काही मिनिटे देवाला, देवाच्या संदेशाला देत असाल तर तुमची भरभराट होईल, तुमची सुख समृद्धी आणि आनंद वाढू लागेल. जर देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सांगत आहेत तर काही पुढील मिनिटे या संदेशाला द्या. देव म्हणतात, तुम्हाला माहीत आहे की तुमच्या कठीण तासातूनही जात असताना मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या आयुष्यात जे काही कठीण आहे ते आता निघून जाणार आहे. देव म्हणतात, विश्वासाने माझा संदेश जो कोणी ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. मी तुम्हाला निराशेतून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवेल. तुम्हाला अमर्यादित आशीर्वाद प्राप्त करून देईल. तुम्ही तयार आहात? मी तुम्हाला मर्यादेच्या बाहेर आणत आहे. मी तुम्हाला पूर्णत्व शांतीत आणत आहे. तुम्ही तयार आहात? जेथे फक्त तुम्ही आहात आणि मी आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही माझे स्मरण करता तेव्हा तेव्हा मी तुमच्या जवळपास आहे हे लक्षात असू द्या. निरंतर तुमच्या वेदना, दुःख ताण तणाव तुमच्यातून बाहेर जात आहेत. अगदी या क्षणालाही तुम्ही याचे अनुभव करत असाल. मी तुमच्यासाठी ते सर्व काही करीन जे तुमच्यासाठी आवश्यक आणि तुमचे सुख वाढवणारे असेल. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. दैवी शक्ती तुम्ही या 24 तासात अनुभव करणार आहात. तुमच्या दिशेने देव ते सर्व काही भविष्य परिवर्तित करत आहे जे तुमच्यासाठी काही गोष्टी कठीण आहेत. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची प्रार्थना माझ्याकडे करत आहात त्यावर मी काम करत आहे. मजबूत राहा, हार मानू नका, कारण मी तुमची ताकद आहे. मला माहीत आहे की तुम्ही कुठल्या परिस्थितीतून जात आहात. ही तुमची परिस्थिती लवकरच चांगल्या परिस्थितीत बदलणार आहे. प्रत्येक परिस्थितीत माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुझी साथ कधीही सोडली नव्हती आणि नाही कधी सोडणार. चांगले दिवस मार्गावर आहेत. आयुष्यातील अडचणींना कवटाळून बसू नका. कधीकधी काही कठीण वाटते, पण ते अगदी काही क्षणात देखील दूर होऊ शकते, कारण माझे चमत्कार तिथेच येतात जे भक्त माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात, कंटाळा करत नाही. सेवा करताना, नामस्मरण करताना त्यांच्या मनात कधीही दुविधा नसते, कधीही अंतर देत नाहीत आणि म्हणूनच ते सर्व काही प्राप्त करतात. तुम्ही फक्त समस्यांकडे लक्ष दिलं तर तुमच्या सगळीकडे तुम्हाला तेच समस्या, तेच प्रॉब्लेम दिसून येतील. पण तुम्ही जर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असाल तर तुमचे प्रॉब्लेम्स राहणार नाहीत, तुमच्या समस्या राहणार नाहीत, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. ही भावना मनात जागृत ठेवा. माझे सहाय्य तुम्हाला अगदी कुठल्याही क्षणी प्राप्त होऊ शकते. तुम्ही फक्त विश्वासाने ते नामस्मरण करत राहा, कारण त्यात मी अफाट शक्ती दिली आहे. जो कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्रातली शक्ती जाणतो, ताकद जाणतो, तो भगवंताचे हे नामस्मरण करत राहतो. अधिकाधिक केल्याने तुम्ही संघर्षातून बाहेर पडाल. तुमच्यासाठी खूप काही सहज आणि सोपे होऊन जाईल. देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा उपदेश, हा संदेश तुमच्यासाठी मौल्यवान ठरू शकतो. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. स्वतः स्वइच्छेने तुम्ही हा संदेश उघडला आहे तेव्हा संपूर्ण ऐकून घ्या, कारण या तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद आहेत.
जे दैवी चमत्कारांनी भरलेले आहेत. तुमच्यासाठी देव देवाच्या उपस्थितीत ते सर्व काही आशीर्वाद देत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील ते कलह, दुःख, क्लेश आणि ताणतणाव कमी होऊ लागतील आणि एक दिवस ते सर्व काही नाहीसे केल्या जाईल. तुमच्या जीवनातून तो मार्ग तुम्हाला दाखवला जाईल, ज्यामुळे तुम्ही अधिक पुढे जाल, आनंदी असाल, कारण देव तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, इच्छित आहात, तर आत्ताच होय म्हणा आणि हा आशीर्वाद मी प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. दैवी आशीर्वाद आणि चमत्कारांनी तुमचे जीवन भरल्या जात आहे. विश्वास ठेवा, तुम्ही कधी खूप काही कठीण काळातून गेले आहात, पण इथून पुढे तुमच्यासाठी ती वेळ देव देत आहे ज्यामध्ये तुम्ही आनंदी असाल. तुम्ही सुखरूप त्या काळ्या, खूप काही काळ्या अशा खूप त्रासातून बाहेर पडत आहात. अगदी अनुभव करा की तुम्ही त्या काळ्याकुट्ट अंधारातून बाहेर पडत आहात. देवाचा दिव्य प्रकाश तुम्हाला देवाकडे नेत आहे आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक संकटातून बाहेर पडत आहात. देवाची दिव्य ऊर्जा प्रकाशामुळे लख प्रकाश घेऊन तुमच्याकडे येत आहे आणि त्यामुळे तुमच्या सर्व काही शरीरातील आधी व्याधी नाश पावत आहेत. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद चमत्कारांसारखे घडत आहे. ते जेव्हा तुम्ही आकर्षित कराल तेव्हा ते तुमच्या इच्छा पूर्ण करणारे ठरतील. तुमच्यासाठी चमत्कार घडेल आणि तुम्ही देवाचे दिव्य आशीर्वाद प्राप्त कराल. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला जर संकटातून बाहेर पडायचे आहे, कलहातून बाहेर पडायचे आहे, तर आजच हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण माझे आशीर्वाद तुझ्या जीवनातील कलह संपवतील, ते त्रास संपतील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबातील प्रेम, आनंद आणि प्रेमाचे बोल आकर्षित करत आहात. आज तुम्हाला तुमच्या एका नात्याची खूप काही आठवण येत आहे, ज्यांनी तुम्हाला खूप काही आनंद दिले आहेत आणि अन्य ठिकाणीही तुम्ही त्यांची उपस्थिती आवश्यक मानता. म्हणूनच देव आज तुम्हाला आशीर्वादित करत आहे की तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, ज्यांच्याशी तुमची आपुलकी आहे, नाते आहे, घनिष्ठ संबंध आहे, कौटुंबिक सुखाला वाढवणारी इच्छा आहे, तर तुम्ही त्यांना त्या ठिकाणी प्राप्त करू इच्छिता, तर देव तुमची तीही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. विनाकारण काहीही घडत नाही. तुम्ही इच्छेशिवाय ते घडणार नाही. म्हणून इच्छा चांगल्या करा, सर्व काही चांगलंच होणार आहे. ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे, हार मानू नका, कुणालाही भीक मागू नका, नात्यांसाठी कुणासमोर हात पसरू नका, कारण सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. ते देवाच्या कृपेने मिळणार आहे. देवाच्या आशीर्वादाने, चमत्काराने तुम्ही ते प्रेम, ते आनंद, ते नाते प्राप्त करणार आहात. ज्यांना कुणाला आर्थिक समस्या आहे, ते आर्थिक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहेत, त्यांना तो मार्ग मिळणार आहे आणि लवकरच त्यांच्या जीवनात ते सर्व काही संपूर्ण प्रश्न सुटणारे आशीर्वाद ते प्राप्त करणार आहेत आणि त्यांच्या समस्या अगदी क्षणार्धात नाहीशा होताना त्यांना अनुभव मिळणार आहे. कधीही देवावर विश्वास ठेवा. देवाच्या व्यतिरिक्त कुणीही आपल्याला काहीही देऊ शकत नाही. देव जे काही करतात ते तुमच्या चांगल्यासाठी, भल्यासाठी करत आहेत. देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आले आहेत. या आशीर्वादाला स्वच्छ मनाने स्वीकार करा. मनातील काहीही नकारात्मक ऊर्जा ठेवू नका आणि नकारात्मकतेने या संदेशाकडे विचार करू नका, कारण देवाचा दिव्य प्रकाश घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडले आहे. देव तुमच्यासाठी ते करू इच्छितात जे तुमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश ऐकत असाल तेव्हा देव तुमच्यासाठी भरभराट, सुख आणि आनंद देत आहेत. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश आहे. तुमच्या आर्थिक समस्या संपून तुम्हाला विपुलतेचा आशीर्वाद स्वामींकडून प्राप्त होईल. स्वामींना तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात त्या प्रार्थनेत मागा की हे स्वामी राया, माझ्यासाठी जे चांगले आहे ते द्या, माझ्यासाठी जे योग्य आहे हे तुम्ही जाणता. तुम्हीच माझे भगवंत आहात, तुम्हीच माझे परमेश्वर आहात, तुम्हीच माझे गुरु आहात. मी सर्व काही तुमच्यावर सोपवतो. तुम्हाला जे काही माझ्या जीवनासाठी योग्य वाटत असेल ते तुम्ही करा, तुम्ही निर्णय घ्या, कारण तुम्ही माझे करता आणि करविता आहात. देवा, तुम्ही जे काही मला द्याल ते मी स्वीकार करतो. तुम्ही माझ्या जीवनात तो आनंद द्याल हे मला माहीत आहे आणि माझ्या जीवनातील ते कष्ट, संघर्ष आणि खूप काही त्रास दूर कराल ही माझी इच्छा आहे. तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल याचा मला विश्वास आहे. देवा, माझी प्रार्थना स्वीकार करा. माझ्या जीवनात तुमचा आनंदमयी प्रकाश द्या आणि माझे जीवन उज्ज्वल करा. माझे भविष्य उज्ज्वल करा. माझ्या भविष्यात चमत्कार करा, कारण तो मी तुमच्याकडून आकर्षित करू इच्छितो. म्हणूनच आज मी तुमची प्रार्थना करत आहे. याप्रमाणे स्वामीरायांना प्रार्थना केल्यास स्वामी ऐकतील, तुमची प्रार्थना स्वीकार होईल. जर तुम्हाला अनुभव घ्यायचे असतील तर ही प्रार्थना करा आणि मनोभावे करा. देवासमोर बसून किंवा तुम्ही जिथे आहात तिथे बसून मनोभावे ही प्रार्थना केल्यास स्वामी ऐकतील, चमत्कार घडतील आणि ते आशीर्वाद तुमच्या दिशेने येतील, तेव्हा ते स्वीकार करा. स्वामी माऊलींचा हा चमत्कारिक दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय मी सज्ज आहे, मी देवाची कृपा प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. देवाची अद्भुत शक्ती, स्वामींची अद्भुत शक्ती सतत आपल्या आजूबाजूला आहे. ती अनुभवण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत प्रीतीने आणि श्रद्धेने करत राहा. यात अत्यंत प्रभावी स्वामींची शक्ती आहे, जी शक्ती नाम जपामुळे प्रत्येक स्वामी भक्ताला प्राप्त होते. तुम्हीही जर अनुभव घेतले असतील, देवाचे अनुभव, स्वामींचे अनुभव, चमत्कार तुम्ही आयुष्यात अनुभवले असतील तर आत्ताच होय मी स्वामींचे अनुभव केले आहे असे टाईप करा. आणि जर तुम्ही पुढेही काही अद्भुत शक्तीने जे काही स्वामी देत आहेत ते स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच मी चमत्कारांसाठी सज्ज आहे असे टाईप करा आणि आशीर्वाद स्वीकार करा. दैवी चमत्कार घडतील. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. तुम्ही दिव्य शक्तीने परिपूर्ण आहात, म्हणूनच तुम्ही हा दैवी चमत्कारिक संदेश ऐकत आहात. देवाची कृपा म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही भाग्यशाली आहे. तुम्ही न वगळता हा संपूर्ण संदेश ऐकला आहे. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि संपत्तीचा आनंदाचा ठेवा स्वामी देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.